काय नाही, औषध आहे. सर्दी झाली ना तुला?
सानू रडतीये, सानूला सर्दी झाली आणि वाफ घ्यायची नाहीये तिला, है ना? नाही घ्यायची ना वाफ? नाही घ्यायची, नाही बोल, नाही नाही घ्यायची, नाही घ्यायची वाफ.
असं वड, असं वड, असं वड, वड असं, असं वड, असं वड,
तिला सर्दी झाली आहे, घसा जाम झालाय तिचा, पण तिला वाफ नाही घ्यायची.
वड असं. हा, असं वड, वड. ते नाकात शेंबूड आहे ना, निघून जाईल. असं वड, हा वड, असं.
हा आ केलाय का? आ केलाय?
हा वड, हा वड, हा आहे ना, मस्त ना, असं कर.
आ
हा रात्रीच कर.
किती रडलीस? काय होतंय त्यांनी? दुखतंय काही नाही ना?
वड असं, असं वड, वड, असं वड.
चांगलं वाटतंय ना? वाव.
हा
हा हा हा हा हा बरं बरं वाटेल आता.
तोंडात घे, तोंडात घे, असं, असं वड, हा हा असं वड,
छान. आ आ करतीये आता, गुडगल झाली आता, आ करतीये.
हा असं कर, कर, असं
वा वा वा, वाफ घेतीये सानू, हुशार झाली, गुडगल झाली सानू, वाफ घेतीये. वाव वाव.
असं कर. तू कर, तू कर.